साहेब इथं का आम्हाला दादांनी शब्द दिला होता आम्हाला, का आमच्या लोकांकडून काही चुकी झाली असेल तर आम्हाला माफ करावा आणि आम्हाला पुनर्वसन कुठंतरी करावा, है ना?
हीच आमची नम्र विनंती.
एवढंच इच्छा आहे फक्त आमचीवाली.
कुठं राहतात? असं काय होतंय नेमकं?
आम्ही 11 नंबर चारीला राहत होतो इथं.
देशमुख चारी.
देशमुख चारी. मग आम्हाला एवढंच फक्त अपेक्षा आहे का त्यांनी आम्हाला कुठंतरी पुनर्वसन करावं, आमचंवालं लेकरा बाळाला फक्त कुठंतरी सुखाची आम्हाला आसरा द्यावा फक्त, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आता जागा नाही, घर नाही, दार नाही.
आतापर्यंत त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे, तर त्या शब्दाला आम्हाला हे करायचं.
अख्खा पसारा आमचा. चारी, देशमुख चारी. आम्हाला दादा म्हटले तुम्हाला पुनर्वासन करू, 10 दिवसात तुम्हाला पुनर्वासन करून देऊ. आज आमचा 10 दिवसात आमचा रस्ता रोड संसार पूर्ण रोडवर पडलेला आहे. अख्खा संसार आमचा रस्त्यावर पडलेला आहे. सकाळपासून आमची चहा पण चहा नाही का पाणी काहीच नाही आम्हाला. तसं आम्ही बसलो उन्हामध्ये सकाळपासून.
किती घरं तोडली असतील?
हा, 700 किती घर असतात पूर्ण सगळे?
किती घरं तोडली असतील?
350 आहे सगळे.
350 घर तोडले.
हे ना फार बकेट मारत बसलो होतो. सचिन, तुला सांगितलं, ते लय अवघड आहे तो ऑपरेटर पण. तुला नाही सांगितलं का ऐकत नाही तो.
कुठली कारवाई होते मॅडम आज? कुठला अतिक्रमण दिलं?
गोदावरीचा तट कालव्याचा चारी नंबर 11 वरचं हे आपण निमगाव नगाव जे आहे त्या चारीचं अतिक्रमण आपण काढतोय आज.
याच्यात एकूण किती घरं होते आणि काय त्या लोकांचं पुनर्वसन केलेलं आहे काय?
नाही, याच्यावर आपण सरसकट आपण जे आहे सांता निमगावपासून ज्या हातीपासून जी काही आहे सांता तिथले 2 किलोमीटर आणि खाली सांता 1 किलोमीटरचं जे आहे त्याच्यामधले जेवढी घरं आहेत ती सगळीच आपण काढलेली आहेत, सगळे अतिक्रमित आहेत आणि त्यानुसार मग आपण कारवाई केलेली आहे.
तर 11 नंबर कारवाईचं जे अतिक्रमण करताय ते पूर्णपणे कारवाई होणार आहे की ही
पूर्णपणे झालीच आता, म्हणजे ऑलमोस्ट आम्ही आता फिनिशिंग लाईनलाच आहोत, झालेलंच आहे.
मागे 15 दिवसापूर्वी तुम्ही 12 नंबर कारवाई देखील अतिक्रमणची कारवाई केली आहे.
हो.
काही नागरिकांचं म्हणणं आहे की ती पूर्णपणे कारवाई झालेली नाही. कॉर्डोबा नगर ते दत्तनगरपर्यंत कारवाई होणे अपेक्षित होतं, पण मध्यंतरीच कारवाई झालेली आहे, बाकी परिसर तसाच आहे. काय
नाही, तसं काही नाहीये, पूर्णपणे कारवाई झालेली आहे. पण काही ठिकाणी जे डिमार्केशनचं जे काही त्यांचा असा मुद्दा असेल किंवा मंदिर असेल तर त्यांना आपण पर्याप्त वेळ दिलेला आहे काढून घेण्यासाठी. बाकी तर बऱ्यापैकी आपण कारवाई केलेली आहे. जेवढं आमच्या हद्दीमध्ये आहे जलसंपदा विभागाच्या त्याच्यावर आम्ही पूर्णपणे अतिक्रमण मोकळं केलेलं आहे.
मोठ्या प्रमाणात कारवाई, पोलीस बंदोबस्त मोठा दिसते. कशी यंत्रणा लावली गेली आहे?
नाही, 12 नंबरच्या चालीच्या वेळेस आम्ही बऱ्यापैकी मायक्रो प्लॅनिंग केलेलं होतं. लोकांना इथे शिफ्टिंगसाठी जी काही मदत लागेल त्या अनुषंगाने मजूर असतील किंवा आपल्याला मशिनरीज लागतील, ट्रॅक्टर लागतील, ह्या सगळ्यांची आम्ही व्यवस्था केलेली होती आणि लोकांना जेवढ्या जास्तीत जास्त प्रमाणात सहकार्य करता येईल त्या पद्धतीने आपण त्यांना मदत देत आहोत. आणि 12 नंबरच्या याच्यानंतर आपल्याला 11 नंबरची कारवाई करायची होती. न्यायालयीन प्रकरणामुळे आपल्याला करता येत नव्हती, स्टेटस को होता, पण तो शुक्रवारी उठला आणि त्यामुळेच मग आपण ही कारवाई केलेली आहे. आणि याच्यामुळे देखील आम्ही कारवाई करण्याआधी बऱ्याच लोकांनी त्यांची घरं आधीच बऱ्यापैकी काढून घेतलेली होती, तशी पूर्वकल्पना त्यांना मिळालेली होती. त्यामुळे फारसा आम्हाला विरोध झाला नाही आणि लोकांनी सहकार्य केलं आणि त्यामुळे आम्ही काढू शकलो.
आता जे मंदिरे आहेत किंवा जे स्मारक आहेत ते आड येत आहेत, त्यांच्यावर नेमकं कधी काय होणार आहे?
नाही, कसं आहे, लोकांच्या भावना जोडलेल्या असतात. आपण इतकेही कठोरपणे कारवाई नाही करत. आपण त्यांना पर्याप्त वेळ देऊ. त्यांना आम्ही सांगितलंय तुमचे जे काही पूजा अर्चा असेल किंवा what rituals करायचे असेल ते तुम्ही करून घ्या. त्यानंतर ते स्वतःहून त्यांनी आपल्याला हे दिलेलं आहे आश्वासन की आम्ही स्वतः ह्या जे आहे मंदिर असेल किंवा समाज मंदिर असेल ते आम्ही काढून घेऊ स्वतःहून. त्यामुळे आपण त्यांना थोडा कालावधी देत आहोत. Thank you.
घ्या, बाईट घ्या, बाईट.
चला एवढं.
आहे, ही 11 नंबर चारी होती आणि आम्ही इथं म्हणजे आमचे सासू सासरे बरेच वर्षापासून इथं राहते. आमच्या लग्नाला 25 वर्ष झाले. माझे सासू सासरे ते 50 वर्षापासून इथं राहते. आमच्या इथं 350-350 कुटुंब राहतं इथं. आमच्याकडे त्यांनी कोणीच लक्ष दिलं नाही. आम्हाला सांगितलं होतं, नोटीस आली होती का तुम्ही उठा म्हणून, तर आम्ही 2 दिवसापूर्वी आमच्या घरं खाली केले. काही लोकांनी केले, काहींनी नाही केले. काहींच्या आज JCBनं घरं भांडे सगळं JCBनं हे केलं, उद्ध्वस्त केलं. आणि आम्हाला सुजयदादांनी शब्द दिला होता का पुनर्वसन करून देणार आहे, तुमचं पुनर्वसन झाल्याशिवाय तुमच्या बांबूला सुद्धा हात लावणार नाही. बांबूला तर हात नाही लागला, पण त्यांनी डायरेक्ट JCB आणून आमचे घरं मोडले, सगळं हे केलं. आज आमच्या मुलांच्या 10वी 11वी 12वीचे पेपर चालू आहे. आता आमची मुलं शाळेत जाणार कस काय? आम्ही राहणार कुठं? आम्हाला एक तर भाडोत्री रूम पण कोणी द्यायना. आम्ही सगळे उघड्यावर आलोय. आमचा संसार तेव्हा तिकडे काठे याच्यात आम्ही ठेवलेला आहे. मग आम्ही आता काय करायचं? आमचं काहीच म्हणणं नाही, आम्हाला कोणाला भांडायचं नाही, काहीच नाही. आमचं फक्त म्हणणं आहे दादांशी, सुजय दादांशी, का आम्हाला तुम्ही जो शब्द दिला होता ना अर्धा अर्धा गुंठा तुम्हाला देणार आहे, तर माझं एवढंच म्हणणं आहे दादाला, तुम्ही त्या शब्दाला जागा आणि आम्हाला गरिबांना फक्त अर्धा अर्धा गुंठा द्या. नाही घरं बांधून दिले तरी चालेल, आमचे हाय तुटेल फुटेल पत्रे आम्ही त्याच्यावर नेऊ, तिथं ते उभा करू आणि आम्ही तिथं राहू. आमची पाण्याची सोय सुद्धा करून देणार होते, लाईटचं सुद्धा कनेक्शन हा निधी आलेला आहे म्हणे, लाईटची सोय करून देतो, तुमची पाण्याची सोय करून देतो. आमची कशाची सोय झाली नाही. पण आज आम्ही कालपासून आम्ही एक अन्नाचं कण सुद्धा खाल्लेलं नाही. सकाळपासून आम्ही असे ना असे सगळ्या महिला इथं तिथं आमचं हे उचल ते उचल करू राहिलेलं आहे.
सुजय दादा बोले ते रेकॉर्डिंग आहे.
त्या चारीला डोक्यावर इतकले खड्डे होते, याच्यात पाणी साचलेलं होतं. माझे ती दोन मुलं, जन्म नव्हता त्यांचा इथं, तशी मी या ठिकाणी आहे. 3 लाकडाच्या कोपीमध्ये राहिलेले, 50 ते 60 वर्ष मला ह्या ठिकाणी झालेले. पण दादाने आम्हाला उत्तर एक दिला का तुम्ही या ठिकाणी आणि हलवायचं नाही, तुम्हाला ज्या वेळेला मी तुमचं पुनर्वसन करीन त्यावेळेला तुम्ही तुमची ज्या मोजणी झाली तर तुम्ही भेटून बिराड हलवायचं, ज्याचा नंबर निघन त्याने जायचं, म्हणायचं नाही का हे येईन आणि ते येईन, असं आम्हाला दादाने उत्तर दिला. एवढीच आमची विनंती आहे, बाकी काही नाही.
कधी उत्तर दिला होता आणि कधी कारवाई झाली?
महिना झाला ते.
महिना झाला. हा, मीटिंग घेतली होती, मीटिंगमध्ये आमची.
सगळे गुंडाळे इथं बरं का, सगळे गुंडाळे. थांबवला का? काही झालं नाही, ते सामान काढायचं बरं का भाऊ, ते सामान काढून राहिले म्हणून त्याला थांबवलं. काय ही झालं.
11 नंबर चारी. आज आम्ही कुठं जायचं? हे लहान लहान लेकरं, हे किती 3 महिन्याचं लेकरू आहे माझं, मी कुठं घेऊन जायचंय? आम्ही रोज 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 मजुरी करतो, रोज मजुरी करून खातो. रात्रीचं सकाळचं आहे, रात्रीचं नाही. मग आता आम्ही करायचं काय? कुठं जायचं? रस्त्यावर बसायचं का आम्ही? हे लेकरं घेऊन जायचं कुठं? आता आम्हाला खायला पीठ नाही डब्यामध्ये, मग भाडं भरायचं का? कुठून भरायचं? भाडं भरायला आहे का पैसा? आहे का पाणी आहे आमच्या जवळ? हा, सकाळीच आले ना घर तोडून गेले, आता राहायचं कुठं? उन्हात राहायचं का आम्ही? हा, हे लेकरू एवढं एवढं घेऊन कुठं जायचं आता?
दादा काय म्हणले,
हा, दादा काय म्हणले ते तुम्हाला जागा देईन. मग दादा ना हा शब्द पाळायचा आहे आमचा ना, आम्हाला द्यायची जागा कुठेतरी राहायला. हा, दादाने शब्द तोडायचा नाही आमच्यासाठी. हे बघा माझं लेकरू आहे, 3 महिन्याचं आहे. हे शब्द त्यानं आम्हाला दिलेला आहे तर त्याने पुरंच करायचं आहे आणि आम्हाला जागा द्यायचीच आहे त्याने राहायला. बस एवढंच माझं सांगणं आहे.
आता काय तुमची परिस्थिती आहे? लोक रूम भाड्याने देत आहेत?
नाही देते आम्हाला, नाही देते आम्हाला. भाड्याने रूमही देत नाही का? आमच्याकडे पैसेच नाही ना, कसे देतील ते? फुकट राहू देतील का आम्हाला? आम्हाला पुनर्वसन पाहिजे, आम्हाला पुनर्वसन भेटलं पाहिजे आणि ही बातमी केंद्र लोक गेली पाहिजे.
तुमच्याकडे इथं ग्रामपंचायत आहे, सरपंचांनी शब्द दिलेला होता तुम्हाला.
ग्रामपंचायत आहे ना आमच्या, दिलेला आहे ना शब्द, दिलेला आहे ना. कोण नाही आलं आमच्या पाठीमांग? कोणीच नाही आलं. कोण आलं आमच्या पाठीमांग? आमच्या पाठीमांग जरा उभा असते तर आम्ही सुद्धा एवढा टाइम आला नसता आमच्यावर घर तुटायचा आमचा. आमच्या पाठीमागं कोणीच नव्हतं माहिती का? फक्त जे काय हाक मारली ते मंदिरातल्या बाबाला मारले आम्ही. ते तरी काय करणार आहेत? काय नाही. आता आम्हाला पुनर्वसन द्यायला पाहिजे. आम्हाला काही काय आहे ना, थोडी थोडी जागा द्या ना, द्या, नाही तर इथून पुढे आम्ही मतदान.
या जागेला मला झालेले इथं 25 वर्षे. माझे सासू सासरे इथं, मला दिराभाई इथं झाले, मला लेकर झाले, आता नातून होतील. दादा साहेब ज्या त्या टायमाला येतील ना तेव्हा दादा म्हणायचे तुम्हाला आम्ही इथंच घरकुल देणार आहे, इथंच पुनर्वसन करणार आहे. पण आता एवढ्या 2 वर्षामध्ये त्यांनी सांगितलं की इथं नाही, पण तुम्हाला बाहेर का आम्ही 1 गुंठा किंवा अर्धा गुंठा जागा देणार आहे, तुम्हाला आम्ही असं उठवणार नाही. आज 10 दिवस झाले आम्हाला नोटीस आले, आम्ही दादांकडे गेलो, दादा इथं आले. दादा तेव्हा आम्हाला काय म्हणले का तुम्हाला 10 दिवसामध्ये आम्ही 1 गुंठा जागा देतो, ज्याला घरकुल आहे त्याला घरकुल देतो, ज्याला घरकुल नाही त्याला पण मदत करून देतो. जवळ तुम्हाला आम्ही कागद हातात देत नाही तवर आम्ही तुम्हाला धक्का लावणार नाही आणि तुमच्या JCB जवळ सुकट येऊ शकणार नाही, हे आमचं वचन आहे. त्यांनी सांगितलं लिमगावला आपण जागा पाहिली, पण लिमगावच्या लोकांनी विरोध केला. बरं ठीक आहे, जरी केला ना दादाला मला आम्हाला कुठं पण द्या, पण आम्हाला बसायला जागा द्या. तर दादा काय म्हणले, आम्ही बाजूला पाहू राहिलो, तुम्हाला देणार आहे आणि 10 दिवसाच्या आत तुमचे हे सारे कामं होणार आहे, पाणी लाईट बिल तुम्हाला हे सारे देणार आहे. दादांनी हा शब्द आम्हाला 10 तारखेला दिला. 11 तारखेला उपसरपंच इथून तिथून चारला म्हणे मीटिंग झाली, चला तुम्ही उपसून घ्या. तर दादांनी आम्ही दादाचा शब्द पाळला का नाही, आम्ही 10 दिवस इथं थांबणार आहे. पण आम्हाला तिकडून हाक नाही, काय हवाला नाही. खूप जो उर्फ सरपंच झाला ही काढला, तो स्वतःच बिराड खोलला आणि तो स्वतःच निघून गेला. मग त्याच्यामुळं आम्हाला आधार कोणाचा आहे इथं?
आम्ही कोणला म्हणायचं? आम्ही लिमगावमध्ये जायचं, आम्ही शिर्डीमध्ये जायचं, म्हणजे आम्ही जायचं कुठं? आता लिमगावचे लोक काय म्हणतात का ही चारी, ही चारी आम्हाला नको. आता ह्या चारीचं मतदान 30-40 वर्षापासून चालू आहे, तेव्हा तुम्हाला ते मत चालले का? मग आता तुम्ही गुन्हेगारी तरी सांगते, गुन्हेगारी झाली ती कुठे झाली? शिर्डीत झाली. तुम्ही आम्हाला चारीला बदनाम काम करते आणि चारीवर जरी असेल तर तुम्ही त्या लोकांना काही देऊ नका, पण बाकीच्या लेकरांचं मरण करू नका ना. आज आज आमचे एवढे वर्ष गेले, आज माझ्या नवऱ्याने एक एक इट गोळा करून आम्ही घरदारा बांधले आणि या लोकांनी तोडे. आम्हाला काहीतरी द्यायला पाहिजे होता ना. मग तुम्ही आता आम्हाला उघड्यावर कसे काय टाकू राहिले? हा, तुम्ही म्हणे हातात चाव्या देऊ, आम्ही म्हणतो हातात नका देऊ दादा, मोकळी जागा द्या, आम्ही पत्र्याचे शेडा बांधून राहू. आज जेल आहे ते गेले त्यांचे त्यांचे तिथं, आम्हाला नाही, आम्ही कुठं जायचं? हे बारीक बारीकले लेकरं घेऊन कुठं जायचं? इथले काही रहिवासी लोक नाही, कोणी किती औरंगाबादवरून आले, कुठे कुठून कुठून लांब लांबून इथं लोक यायले. आज त्यांनी अचानक मध्ये उठून कुठं जायचंय? त्याला आहे का काय तिथे? हा प्रॉपर तुम्ही शिर्डीचे आहे ना, त्यांना तुम्ही देऊ नका, पण बाहेरून पोटं भरायला आले. आज आम्हाला 40-40 वर्ष झाले, आमचे सासू सासरे इथं राहिलेले, धीरभाई इथं झालेले, आम्हाला पोरं झाले, उद्या नातू होती ना. आता हे बारीक बारीक लेकरं घेऊन आम्ही कुठं जायचं?
एवढ्या वर्षापासून इथलेच रहिवासी ना.
हा, आता आम्ही मतदान करतोय, आम्ही पानपट्टी लिमगावमध्ये भरतो, घरपट्टी लिमगावमध्ये भरितो, साऱ्या लिमगावमध्ये. मग आम्हाला राहायला जीव लिमगावमध्ये का जागा नाही? आम्ही लाईट बिल, पाण्याचे नळ जेव्हा आणले तेव्हा 2-2, 3-3 हजार रुपये आम्ही भरले. तसं आम्हाला पहिल्यांदा नळ दिले नाही, म्हणे आधी पैसे भरत देऊ, आम्ही पैसे भरले तेव्हा आम्हाला एवढं केलं. आणि तुम्ही आज आमच्याकडून सारे पैसे घेऊन राहिले आणि म्हणता लिमगावमध्ये तुम्हाला जागा नाही, असं का मग करू राहिले? हा, मग दादाला सांगा की आम्हाला कुठं द्या, कुठं बसवा, पण फक्त कुठं तरी बसवा. कारण काय एवढे बारीकले लेकरं घेऊन कुठं जाणार आहे? स्त्री परिचय आता पहिल्यावाने राहिला नाही का भोजन घरात जाणार आणि आमटी भात आणून खाणार. आता तर तसं नाही, आता मोलमजुरीच करायची आहे ना.
50 रुपये तिकीट आहे.
हा, मग आता ही मोलमजुरी करून कसं खायचंय आणि कसं राहायचं आणि कसे लेकरं बाळ सांभाळायचे? आज 2 महिन्याने पानकाळा येणार आहे. जे लांबून आलेले आहे त्यांचे आई बाप ते म्हातारी कोतारी मेले, त्यांनी जागा विकून काढल्या. आता आम्ही इथं आलो, आता आमची शिर्डी समजली, आम्ही आमचंच लिमगाव समजलं, पण आता हे आम्हाला इथून उठून देऊ राहिलेले, मग आता आम्ही जायचं कुठून एवढ्या जनतानी?
येऊ बोलून तिकडून का? अरे माळी.
लय धूळ बसली गिरायक गाड्यावर.
कुठपर्यंत आलं पाहिलं?